हे या दोघांचे आवडते अमरकाका आहेत आणि घरी गेल्यानंतर त्या दोघांनाही खूप
कोणी दिलंय?
कोणी दिलंय?
छान सरप्राईज भेटलं.
कोणी?
दोघंही खूप खुश झाले, तुम्ही पाहू शकता.
आवडलं का?
आवडलं का तुला? काय आहे ते?
कोणाला काय आहे?
काय?
हे कोणाचं आहे? हे ट्रक तुझं आहे होय?
काय आहे ते?
तुझं प्लेन, तू पायलट बनणार. चला, आता जेवायचं.
Thank you, thank you म्हणा. आवडलं का? छान आहे ना?
सो नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Varsha chikhale या व्लॉगमध्ये. तर मी कोण आहे हे ओळख करून देण्या अगोदर मी तुम्हाला दाखवतो की आज आम्ही काय करतोय. सो आज आहे आमच्या वहिनीचा बड्डे. सो आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. तर हा आहे माझा भाऊ आणि ती आहे माझी वाईफ आणि त्याच्या ती जे बसल्या आहेत, जे तुमच्या Varsha chikhale या नावाने तुम्ही ओळखता, ती आहे माझ्या वहिनी. आणि हे आहे आमची चिल्लर पार्टी गँग आणि ही आहे माझी मातोश्री. सो आता आम्ही सेलिब्रेट करतोय बड्डे. चला बड्डे सेलिब्रेट करूया. हा हे बघा, हेच प्रॉब्लेम आहे. बायकोला मी इंट्रो ऑलरेडी दिलाय, तरी बायकोला इंट्रो पाहिजे, तरी परत मी परत ओळख करून देतो. तर ही आहे माझी सौभाग्यवती, माझी अर्धांगिनी, माझी wife Mrs Rohini Ajay Bote. चला आता सेलिब्रेट करूया बड्डे. थांबा, गाणं लावू द्या. दादासाहेब, गाणं लावावे. Day to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, birthday to you, may God.
म्हणा.
हे रोहित, तिकडून जा.
Happy birthday to you.
Rohini, जा तिकडे.
तिकडे जा, वहिनी पैसे जा.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear वहिनी, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you.
मला चल, मला चल.
चला, अशा पद्धतीने आम्ही बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. ए, थांबा ना हो, असं करू नका हो, व्हिडिओ देऊ द्या हो.
एक दिवस भेटतंय ते नको मला, क्रीम नको.
नाही आता.
मला हे द्या.
हे बी होत आवडीनं.
आता हे असं का?
अरे काढ ना, तुला काय?
ते घे ना हातात.
हे घे.
खरंच हा, खरंच.
झाला का तू आता?
व्हिडिओ घेतलाय मी.
लय मोठा आकार नको.
अय अय, ये कोण आहे पण?
मिठी बघ की.
हा कोण आहे?
एवढा संपल्यावर अजून द्यायचं. अगोदर हा संपवायचा.
तर सगळ्यांनी थोडी थोडी स्पीच द्यावी आमच्या वहिनी साहेबबद्दल.
हा, आता बस बाजूला.
अय.
बस खा.
सगळ्यांनी आपापले थोडी स्पीच द्यायची ना. आज मदर्स डे पण आहे. Thank you. तर सुरुवात आपण दादासाहेबांपासून करणार. पहिली स्पीच बायकोच्या बड्डेबद्दल तुम्ही बोलावं आणि then mother's day, आईबद्दल थोडं बोलावं. दादा पूर्णपणे लाजतानी.
ठाण्याला घरी जायलाच आम्हाला खूप उशीर झाला होता, 11 वाजले होते. त्याच्यानंतर हे छोटंसं बर्थडे सेलिब्रेशन करेपर्यंत तर खूप उशीर झाला आणि मुलांना भूक पण लागली होती आणि झोप पण लागली होती, त्यामुळे हा स्पीचचा कार्यक्रम नंतर रद्द झाला.
तर ही आहे वहिनी साहेबांची
सासूबाई,
छोट्या सासूबाई. आणि सासूबाई, तुम्ही काय काय शुभेच्छा दिल्या तुमच्या सुनबाईला? हाय, चला असू द्या. आमच्या सासूबाई म्हणजे आमच्या नाही, म्हणजे आमच्या वहिनी साहेबांच्या सासूबाई थोडं लाजतात. तर आता आपण येऊया त्यांच्या मिस्टरांकडे. मिस्टर, तुम्ही कृपया करून त्या सिंहासनावर विराजमान व्हावं.
ठीक आहे.
अरे हो बापरे, हे राहिलं महत्त्वाचं. ओके, चला. बघू.
एवढा नको.
थोडा जरा थोडा कमी करा हा.
नाही तर ते फोटो.
ते बघा, दीर आणि नवरा सोबत असल्यावर तर काय.
चला.
घरात पाय ठेवला आणि पाहिलं तर पूर्ण घरात पावभाजीचा घमघमाट पसरलेला होता. अभंग आणि आदर्शला पावभाजी खूप आवडते आणि सोबत डाळ भात पण बनवलेला होता. जाऊबाई खूप छान पावभाजी बनवतात, सगळ्यांना खूप आवडते पावभाजी, म्हणून त्यांनी बनवलेली होती. तर सगळ्यांना वाढून घेतलं मी. तर सोबत कांदा, लिंबू, कोथिंबीर असा छान बेत होता. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.